धावत्या घोड्यांचा फोटो, प्रतिमा, फ्रेम आपण घरामध्ये लावतो, ऑफिसमध्ये लावतो. धावते घोडे हे ऊर्जेचं प्रतीक आहे. आपण म्हणतो हॉर्स पॉवर, ऊर्जा, एनर्जी, विजयाचं प्रतीक आहे. तशीच आपली प्रगती व्हावी आणि ग्रोथ व्हावी म्हणून ते आपण आणि त्याकडनं आपल्याला प्रेरणा मिळावी हे एक उद्दिष्ट असतं. परंतु ही चूक कधीच करू नका. एक सिंगल धावणारा घोडा कधीच लावला नाही पाहिजे किंवा दोन घोडे, तीन घोडे नसावे. सातच घोडे ह्या संख्येमध्येच पाहिजेत. घोडे पळत असताना आपण फ्रेममध्ये आपण पहा किंवा चित्रामध्ये पहा, त्यांचे पाय संपूर्ण दिसले पाहिजे धावताना. लक्षात घ्या, घोड्यांची जी नजर असते ती सर्व घोड्यांची एका बाजूलाच पाहिजे आहे, ज्या दिशेला एकाच दिशेला पाहिजे. एक घोड्याची नजर एका बाजूला, दुसऱ्या घोड्याची नजर दुसऱ्या बाजूला, तिसऱ्याची तिसऱ्या बाजूला, असं नाही पाहिजे बिलकुल. डायरेक्शन एकच, फोकस, आपलं लक्ष हे एकच असावं. म्हणून मित्रांनो, त्यानंतर घोड्यांच्या अंगावरती रशी नाही पाहिजे कुठल्याच घोड्यावरती. घोडा कधीच दक्षिण दिशेच्या भिंतीला तोंड करून नाही लावला पाहिजे. म्हणजे उत्तरेच्या भिंतीला पोस्टर लावू नये, दक्षिणेकडे चेहरा डोळे होऊ नये त्याची काळजी घ्यावी. धावत्या घोड्यांची फ्रेम निवडताना नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करा आणि नंतरच ती फ्रेम घ्या. चुकीची फ्रेम लावल्याने नुकसान देखील होऊ शकतं. मित्रांनो, अशा प्रकारची फ्रेम नक्कीच लावा ज्या घोड्यांमध्ये चेहऱ्यामध्ये, डोळ्यांमध्ये प्रसन्नता आहे. धावताना उग्र स्वरूप नसलं पाहिजे. खूप रागामध्ये घोडे धावतायत, खूप द्वेषामध्ये धावतायत, अशा प्रकारचं स्वरूप नसावं, कारण की तशीच ऊर्जा, तशीच एनर्जी आपल्या घरामध्ये राहत असते.